हरे या निमित्ताचा सिद्धेश्वर मेडिकलच्या मालकाचा ग्रामपंचायत सदस्याचा कोहीनकर आरबुज जुगलबंदीचा आरबुज कोहीनकर जुगलबंदीचा खेळ जमतोय.
निलेश
कशी आहे एकच नावरस.
नाद आमचा हा bailgada_sharyat.
तुम्ही आम्हाला घोडे लावले ना, आम्ही तुम्हाला बैल लावू, बैल.
टाकली ही बेसन अशी, बारी ही आमची फसल कशी. आलो भंडारा उधळीत, आम्ही भंडारा उधळीत.
It's Shubham.
नाद आमचा हा bailgada_sharyat. नाद आमचा हा bailgada_sharyat. नाद आमचा हा bailgada_sharyat. डपताशाचा आवाज घुमतो कानी, सर्जा राजाच्या पुढे ही पळते राणी. नेम निशाणा साधरत, नेम निशाणा साधरत.
It's Shubham.
नाद आमचा हा bailgada_sharyat. नाद आमचा हा bailgada_sharyat. नाद आमचा हा bailgada_sharyat. कसा जोमान भरला घाट पुन्हा, असा मातीतला हा खेळ जुना. तुरा मानाचा डौल ग, तुरा मानाचा डौल.
It's Shubham.
नाद आमचा हा bailgada_sharyat, नाद आमचा हा bailgada_sharyat, नाद आमचा हा bailgada_sharyat.
हा ना.
शेठ, प्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव निलेश सुदाम आरबुज, राहणार आरबुजवाडी, सातरस्ता.
बरं, हा नाद आपल्याला कधीपासून लागला?
हा नाद तसं पाहिलं तर आम्हाला म्हणजे पूर्वीपासूनच आहे, आमच्या आजोबा आणि वडिलांपासून.
बरं, ही बारी कोणाच्या नावे पळते?
ही बारी पळती आरबुज कोहिनकर जुगलबंदी या नावाने.
बरं, बैलांची नावं सांगा बरं.
हा हिरा.
हा कुठं घेतला होता?
हा बुट्टवाडीतनं विठ्ठल तळेकर यांच्याकडनं घेतलेला.
अच्छा, याची जात गावठी येते ना?
गावरान.
गावरान.
गावरान. हा हरणे आहे. हा आम्ही शेगाववरनं घेतला होता, अमोल कोरडे यांच्याकडनं. हा पण गावरानमध्येच आहेत.
हा दाती कसं आहे?
सहा दात पूर्ण आहे. जुळलाय.
कुठं पळतो हा?
जोकाटात.
कोणत्या साईडला, उजव्या डाव्या?
डावीला. याचं नाव सोना आहे. हा आम्ही बारीक बच्चा असताना घेतला होता. हा? दावणीतला सगळ्यात जुना.
हा कुणाकडनं घेतला होता सोना?
हा सोना मयूर डुकरे यांच्याकडनं घेतलेला आहे.
अच्छा, आता दाती?
दाती हा सहा दात पूर्ण जुळलेला.
गावरानच आहे?
गावरान आहे. आणि हा गब्बर, हा आम्ही मच्छिंद्र कोईनकर यांच्याकडनं एक वर्ष झाले तेव्हा घेतलाय. हा आता मागच्या वर्षी जोकाटात पळत होता. आता आम्ही सध्या एक घाट कांड्यावरती घेतलाय.
हा जरा मिक्स आहे का?
हा म्हैसूर मिक्स.
आता दाती कसं आहे?
दाती हा पण सहा दाती.
शेठ, आपल्या बाऱ्या कुठं कुठं बसलेले आहेत आणि फायनल कुठं कुठं झालेले आहेत?
आपल्या बाऱ्या ह्या वर्षी आत्ता लेटेस्टमध्ये सांगायचं म्हणलं तर दौंडकरवाडीपासून सुरुवात झाली. तेव्हापासून जेवढे घाट झाले लागोपाठ, दौंडकरवाडी, वळती, बहुळ, त्याच्यानंतर रांजणी, आत्ता अवसरी, बोरवाडी, त्याच्यानंतर वडगाव काशिंबेग, लागोपाठ प्रत्येक घाटात दोन दोन बाऱ्या आहे आपल्या. आरबूज कोईनकर जुगलबंदी आणि अजून दोन जुगलबंदीला आम्हाला कोणतरी कोणतरी असतं, पण बारी कंटिन्यू असते.
घाटाची अशी नावं सांगा की ज्या ठिकाणी तुमच्या बाऱ्या बसलेल्या आहेत आणि फायनल झालेले आहेत.
घाटाची आत्ता दौंडकरवाडीला 1 नंबरची फायनल आहे आमची, बारी पण आणि फायनल पण. त्याच्यानंतर याला आत्ता अवसरीला 2 नंबरची फायनल आहे आमची. आता याला 4 नंबरची फायनल आहे, वडगाव काशिंबेला 4 नंबरची फायनल आहे.
अच्छा.
ही सगळी बैल, ही दोन्ही बैल कांड्यावर असतात. हा जुकाटात असतो आणि घोडी पुढंच असते, असा विषय आहे. आता हा जुकाटात आपण घेतलेला आहे, 2 घाट झाले जुकाटात घेतलाय. हा कांड्यावरच आहे, त्याला पण आता कांड्यावर घेणार आहे आपण मोठ्या बारीत.
नाव सांगा.
माझं नाव मयूर शामराव आरबूज. मी सातारा संगोपन म्हणजे काय, तर मी पण आहे, मी कामाला गेलो घरचे किंवा वगैरे बाकी मित्रमंडळी आहे ते सकाळचं खाणं वगैरे, आंबवण वगैरे बाहेर बांधणं किंवा मी कामाला गेलो घरचे पाणी वगैरे दाखवतात. त्याच्यानंतर परत कामावून आलो आतमध्ये बांधणं, कुट्टी वगैरे किंवा त्यांना आंबवण वगैरे, त्यांचं बाकीचं रुटीन आपलं किंवा चालवणे वगैरे, समजा आराम असेल 7-8 दिवस चालवणे किंवा असं ते हे वगैरे आणि रुटीन किंवा त्याला खाणं पिणं किंवा आंबवण वगैरे रोजचं डेली आपलं ते संगोपन.
स्टार्ट कशी होती? किती वाजता उठता तुम्ही सकाळी? काय टाकता?
सकाळी 6ला उठल्यावर पहिले त्याला कडब्याची वैरण टाकायची. त्याचे कडबा खाऊन दिल्यानंतर त्याला आंबोळी रतीब द्यायचा.
रतीब काय काय असतो?
त्याच्यामध्ये कोरमा असते, शेंगदाणा पेंड, उडीद डाळ और आपलं शेंगदाणा दही, तेल.
आणि यांची तू
किंवा आता बंद 15 दिवस बंद असले तर त्याला पोणी वगैरे किंवा तिथे खाली असे 1-2 किलोमीटर चालवायला न्यायचे किंवा आपली पोणी पाडायची आठवड्यातून किंवा 8 दिवसाआड. पण दिलं पाहिजे, असं नाही की करायचं म्हणून करायचं, ते तेवढं लक्ष किंवा त्यांच्या सगळं म्हणजे ट्रीटमेंट बस आपलं डॉक्टर पेशंटची काळजी होत तसे आपलं मी म्हणजे त्यांना म्हणजे स्वतःपेक्षा जास्त त्यांना मी करतोय. असं की आल्यावर त्यांचं सगळं म्हणजे सगळं त्याचं खाणं पिणं सगळं त्यांना पाणी प्यायला का नाही, वैरण खाली का नाही, आंबवण खाली नाही का नाही, ते सगळं व्यवस्थित म्हणजे आपल्या भावाप्रमाणे किंवा आपल्या आपल्या त्यांच्यामुळे तर सगळे आपल्या, त्यामुळे त्यांची काळजी पाहिजे मी त्यांचं सगळं रुटीन बिटिंग सगळं बघणे मी, त्यामुळे ते सगळं मी आपल्यासारखे धड टाकेल त्याचं खाणे वगैरे, वैरण पाणी सगळं.
बरं, मला
असे हार मानले असं कधीच नाही, कुठं पण असं काही झालंच नाही. चालू वर्ष बी आपलं असं भारी असे झाले, वळती किंवा आपल्या वडगाव काश्मीर 2020, बाराडी किंवा अवसरी.
बरं, आता मला सांगा की तुमची चार आणि ही चार, ही अशी आठ बैल आहेत एका दावणीला. तर यांची बॉडी टेक्चर एकदम भारी आहे. तर तुम्ही काय देता आंबवण वगैरे कसं?
बॉडी स्ट्रक्चर एकदम व्यवस्थित राहण्यामागचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं कारण की त्यांचं पचन जे आहे ना ते एकदम व्यवस्थित होतं, कारण दोनच टाइम खाणं आहे. दोन टाइम खाणं म्हणजे त्यांना माहिती आहे की आज मला 8 वाजता भेटले, संध्याकाळी 5:30लाच भेटणार आहे. हा म्हणजे त्यांचा रवंताचा टाइम बरोबर राहतो. आणि 8 आणि 5च हा टाइम का सिलेक्ट केला तर शक्यतो आपण 5चा टाइम जरी 7 वाजेपर्यंत गेला तरी काय प्रॉब्लेम आहे, 8 वाजेपर्यंत आपण कधी पण घाट असतो घरी असतो, म्हणजे ते खाऊन बरोबर रिकामे होतात. आणि संध्याकाळी फायनल जरी झाली तरी 7 वाजेपर्यंत घरी येतो, म्हणून आपण तो टाइम सिलेक्ट केलेला आहे. ह्या टायमातच त्यांना खायला भेटणार आहे. म्हणजे यांच्या खाण्यामध्ये सगळ्यात महत्वाचं एकदल आणि द्विदल.
तर यांच्या खाण्यामध्ये काय काय असतं?
एकदल म्हणजे जे आपल्याला घटक येतात त्याच्यात मका असेल, गहू असेल, त्याचप्रमाणे द्विदलमध्ये येतो आपला उडीद डाळ येते, त्याच्यानंतर सोयाबीन थोडं आम्ही टाकतो आणि तेल पचन व्यवस्थित व्हावं म्हणून तेल मिक्स करतो. आणि पेंड, ज्या बैलाला आपल्याला जुकाटात किंवा मागं जास्त पळवायचं आहे त्या बैलाला पेंड 100% पाहिजे, थोडी का होईना पण दररोज पाहिजे. आणि आंबोण हे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइम दिलंच जातं.
हे काय नाही विचारलं.
ते कामाला गेल्याच्या नंतर आम्ही सकाळी त्यांना सकाळी एकदा वैरण टाकली ना, त्याच्यानंतर त्यांचा रतिबाचा टाइम असतो. रतिबाचा टाइम झाला का त्यांना बाहेर बांधायचं. ते माझे सासरे ते बांधतात बाहेर. आणि त्याच्यानंतर मग बाहेर बांधल्याच्या नंतर 12-12:30 त्यांना पाणी पाजतो आम्ही. पाणी पाजल्यानंतर ती बसतात निवांत. नंतर संध्याकाळी परत आतमध्ये बांधल्यावर कुट्टी टाकायची एकदा, परत त्यांचा रतिबाचा टाइम होतो. आणि असं ते कामावून येतपर्यंत आमचं हे असं चालू असतं त्यांच्या लक्ष देण्याचं काम.
ज्या वेळेस तुमची बारी घाटात झोपायला जाते तर त्यावेळेस तुमची नजरेमध्ये काय असतं? बारी बसल्यावरती तुम्हाला किती आनंद होतो?
बारी बसल्यावर आनंद हा खूपच, कारण ते बारी झाल्यावर लगेच फोन करून सांगतातच आम्हाला बारी झालीये. पर आम्ही म्हणजे सगळेच लहान मुलं वगैरे सगळे एवढी आनंदी होतो ना की आल्या ते बैल आले ना का त्यांना भाकर तुकडा वगैरे घेऊन जातो आम्ही, त्यांची दृष्ट वगैरे काढतो आणि म्हणजे सगळ्यांनाच आनंद होतो.
बरं दादा, मला सांगा की बंदीच्या काळामध्ये आपल्याकडे कोणते बैल असे होऊन गेली की ज्यांनी तुमचं नाव रगरोपाला आणलं?
बंदीच्या काळाच्या अगोदरपासून आमच्याकडं दोन बैल आहेत आत्ता आमच्या दावणीला आहेत. एक वाडीतला सोना किंवा सोना बैल म्हणून आणि हा बाजीराव म्हणून. ही बंदीच्या काळाच्या अगोदरपासून बैल आहे आमच्याकडे.
बरं आता मला सांगा, आरबूज आणि कोहिनकर ही तुमची जुगलबंदी आज 2011 पासून चालू आहे, तर ही टिकवण्याच्या पाठीमागचं रहस्य काय?
आरबूज आणि कोहिनकर हे नाव आहे ना आता पूर्ण सगळ्या म्हणजे घाटात सगळ्यांना माहिती आहे. आरबूज आणि कोहिनकर हे नाव जोडीनेच घेतलं जातं, कधीच सिंगल होत नाही. याच्या मागचं टिकून राहण्यामागचं कारण म्हणजे बारी कुठंच आरबुज आणि कोहिनकरची शक्यतो पडतच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पारदर्शक व्यवहार. पारदर्शक आतापर्यंत जेवढ्या जुगलबंद झाल्यात त्यातली एक पण जुगलबंदीवाला आम्हाला म्हणू शकत नाही की शेत तुम्ही आम्हाला इथं फसवलं किंवा इथं बैल नाही दिला, असं होऊ शकत नाही. आम्ही प्रत्येकाचा कोणाचा पण बैल आणला त्याला बैल त्यांचा बैल कमी होणे तर काय होतं, पण रिटर्न दिलेला आहे त्यांना झुपायला परत.
आता मला सांगा, एवढ्या दिवस तुमची जुगलबंदी टिकण्यामागचं रहस्य काय?
जुगलबंदी टिकण्यामागचा विषय असा आहे की जुगलबंदी आता टिकत का नाही हा पहिला प्रश्न तुम्ही मला विचारा, त्याचं मागचं उत्तर सांगतो की टिकत का नाही हा विषय असा आहे की जुगलबंदी न टिकण्यामागचं कारण आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे बैल माझा सरस दाखवणं पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट आहे इनाम. ह्या दोन विषयावरून आता जुगलबंदी तुटत आहे की माझा बैल सरस सुटला पाहिजे, माझा बैलच पाळताना दिसला पाहिजे, बारी पण झाली पाहिजे, ती सगळ्यात आतून पण झाली पाहिजे. दुसरी गोष्ट इनाम आला, इनामाच्या वाटे अगोदर जुगलबंदी जुळवायच्या अगोदर सगळं गोड असतं, ज्यावेळेस इनाम येतो त्यावेळेस मतभेद चालू होतात आणि जुगलबंद्या तुटतात. आणि आमचा विषय जुगलबंदी टिकून राहण्यामागचा एकच विषय, ज्याचा आपण बैल आणलाय झोपायला किंवा आपला बैल असला, आपण त्याचा जो काही हिस्सा असेल तो त्याला इनामाच्या दिवशी त्याच्या हातात देणे. पुढचा घाट त्यांनी बैल देऊ अगर नाही देऊ, पण ज्या घाटात आपली जुगलबंदी झाली त्या घाटात त्याचा इनाम आणि त्याचा मान त्याला दिलाच गेला पाहिजे, म्हणून आपली जुगलबंदी आतापर्यंत टिकून आहे.
बरं, आता मला सांगा, ज्यावेळेस तुमचा टोकन असतो त्यावेळेस तुम्हाला मदतीला कोण कोण असतं?
आपला ज्यावेळेस टोकन असतो त्यावेळेस प्रत्येक यात्रा कमिटीतला असा कोणता ना कोणतरी माणूस आपल्या टचमध्ये आहे किंवा त्या गावात आपली जुगलबंदी 100% झालेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला टोकन घ्यायला कुठंच प्रॉब्लेम नाही आलेले आणि आपण रिक्स टोकन आले त्या दिवशी जे यात्रेला गेलेले. आता आमचा विषय असा आहे की शक्यतो आम्ही रविवारी जास्त करून टोकन घेतो, कारण आम्ही दोघं पण कामाधंद्याचे, सगळी माणसं आमची कामाधंद्याची, झुपणाऱ्या सकट पर गाडी बैल झुपणाऱ्या सकट सगळी माणसं कामाधंद्याची, असं कोणच नाही की रिकाम आहे फक्त गाड्यावर आहे, असं कोणच नाही. त्याच्यामुळे आम्ही शक्यतो टोकन रविवारी घेतो, जेणेकरून यांचा बिझनेस आहे मेडिकलचा, आमचा फुल व्यवसाय आहे, माझा मी कामाला आहे, जेणेकरून रविवारचं आम्हाला सोपं जातं. आम्ही रविवारचे टोकन घेतो, एक बारी असेल दोन बारी असेल आम्ही रविवारचं टोकन घेतो आणि यात्रा कमिटी पण मदत करतात. आपल्याला टोकन आला असेल तर आपण बदली करून देतो, असा विषय.
बरं, आता मला सांगा की जेणेकरून तरुण पिढी या क्षेत्रामध्ये वळते तर यांनी बैल वगैरे कशी पारखली पाहिजेत?
तरुण पिढी ह्या क्षेत्रात उतरत आहे, पैसे सगळ्यांकडेच आहे, पण बैल घेताना सगळ्यात महत्वाचं तो बैल घेताना बैल हा चार दातच्या आतमध्येच घ्यायला पाहिजे तरुण पिढी घेताना, का तर तो तुम्हाला लॉंग लाईफ पुढे वापरताय. आणि जो बैल आपण घेणार आहे तो बैल घ्यायच्या अगोदर आपण त्याला काय जुळवणार आहे हे महत्वाचं आहे, तर तुमचा गाडा टिकून राहील. जर तुम्ही बैल घेतलाय 25 लाखाचा, पण त्याला जर बैल तुम्हाला जुळवता येत नसेल तर तो बैल घेऊन उपयोग नाही. आपण घेतोय बैल 25 लाखाचा, पण आपल्याला जर बैल जुळवायचा कोणचा आणि कोणचा बैल घातल्यानंतर माझी बारी होणार आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे. आज आमच्या दावणीला आमचेच घरचे 4 चौकाट आहेत, पण आम्ही एकत्र का घालत नाही, तर प्रत्येक बैलाची पळ वेगळी आहे, ते जुळवून आणतो आम्ही दुसरा बैल घालून, म्हणून आमची बारी प्रत्येक वेळेस होतीये, कधी प्रॉब्लेम येत नाही. प्रॉब्लेम आला आम्ही पुढच्या घाटात लगेच जे काय प्रॉब्लेम आता आले पुढच्या घाटात सॉल्व्ह करतो आणि परत आहे तेच चालू करतो. आणि जुगलबंदी करताना किंवा बारी करताना नवीन बैल घेताना मतभेद नाही पाहिजे. आपण बैल घेतलाय, जो बैल घेतलाय त्याचा पूर्ण विश्वास पाहिजे, तो बैल आपल्याला 100% आपल्याला काम करणार आपण.
बरं, आता मला सांगा की जेणेकरून नाही का घाटामध्ये आता तुमच्या पाठीमागं काही 5-25 पोरं असतील, ते झोपायलाच असतात. आता आंबेगाव तालुक्यामध्ये येलो आर्मी जो बांडा ग्रुप तयार झालाय, या बांडा ग्रुपचं टेक्चर काय पाहिलं पाहिजे प्रत्येक कमिटीने?
बांडा ग्रुप हे अतिशय चांगला ग्रुप आहे वरती आळ्यामध्ये, कारण आळ्यामध्ये आजकालची सगळी तरुण पिढी फक्त बैलांच्या मागे उड्या मारायला आहे सगळी. आता आपल्या आमच्या बारीचा पण काही विषय असा होतो की आमच्या बारीत सगळी जी पोरं आहेत ती मोजकी आहेत आणि Shivsahyadri group, sorry Sahyadri group
Sahyadri group Kadus असल, सगाजी भाऊसाहेब आरोडे बैलगाडा संघटना अवसरी असल, त्याचप्रमाणे आकाश घोलप, योगेश दादा बालगरे, रवींद्र सातकर, अजून विठ्ठल विठ्ठल तळेकर, आकाश कौदरे, मच्छिंद्र कोहिंकर,
आकाश दादा कौदरे, सगळा जीवलग मित्र परिवार, हे सगळे जे येतात ना ते सगळे अतिशय म्हणजे आमची बैल म्हणून नाही, ते स्वतःची बैल म्हणून झोपायला असतात.
जीवलग मित्र परिवार, कुंडलिक कुंडलिक
कुंडलिक भाऊ तिकडे हे सगळी जी लोक आहेत ना आपली, नवनाथ वरकड असतील, भाऊ आडवे असेल, ही सगळी लोक आपली म्हणजे दुसऱ्याची बैल म्हणून नाही तर स्वतःची बैल म्हणून आमच्या मागे असतात.
आणि स्वतःची बैल म्हणून पाहतात, त्याच्यामुळे सगळ्या घाटात बारी होते.
बरं, आता मला सांगा की तुमचा बिझनेस आहे, तुम्ही कामाला जाताय, तर आता तुम्ही कामाला गेल्याच्या नंतर यांचं जे आहे घरी गोट्यामध्ये संगोपन कसं केलं जातं?
आम्ही कामाला गेल्यानंतर आमच्या जे घरचे आहेत, दोघांचे पण घरचे लोक आहेत सगळे, ती सगळी लोक पूर्ण बैलांकडे पूर्ण लक्ष देतात. असं काहीच नाही की.
नाद एकच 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 फक्त bailgada_sharyat. नाद एकच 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 फक्त bailgada_sharyat.
It's Shubham, Shubham.
नका समजू आम्हा, समजू आम्हा फट्टर. नाद आहे असा, आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात लुटून बसला बैलयो खट्टर. अरे गिर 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 गिरक्या कांडे हे घाटात येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
सोन्या हरण्याचा, हरण्याचा हा थाट, घाट गर्दीनं, गर्दीनं भरला दाट. उधळून भंडारा पिवळा भाळी भरला या मळवट. अरे चिर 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 आवाज भोंग्याचा कानी घेत. नाद एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
गाडा पहिला हा, पहिला हा मानाचा, पांडुरंगाच्या, रंगाच्या गाण्याचा. ठरलं चुकाट प्रतीक डोकेने गाडा आळुंग्याच्या ढाण्याचा. अरे फिर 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 त्या झेंड्याला चुकाट भिडत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
आता तुमची ज्यावेळेस बैल घाटामध्ये झोपायला जातात तर बैलांची शिस्त कशी असते?
आपली बैल घाटात झोपायला गेल्यानंतर आपली सगळी बैल जी ना ती एका माणसावरची आहेत. असा कोणताच बैल नाही की तो धिंगाणा घालतोय किंवा काय नाही. सगळी बैल एका एका माणसावर, म्हणजे प्रत्येक माणसा प्रत्येक बैला आपल्या शक्यतो लईतले प्रयत्न केला तर दोन माणसं असतात. सगळी बैल शांत स्वभावाची आहे, वरती पण जास्त आळ्यात पण धिंगाणा नाही, काय नाही. फक्त पळायचंच काम बैल घाटात करतात आणि त्या पद्धतीनेच आपण बैल घेतो घेताना पण.
आणि गोट्यातली शिस्त कशी असते बैलांची?
गोठ्यातली शिस्त पण आता तुम्ही जर पाहिलंच आहे डोळ्याने पण, प्रत्येक कुणी पण बैलाला धरू शकतं, असं कुठलाच बैल नाही की तो मारतोय. हा, त्यांच्या अंगात जेवढी कला आहे तेवढी ती दाखवतात, पण हात लावल्यानंतर पूर्ण बैल सगळी शांत आहेत.
बरं, मला सांगा आता की बैलांच्या समोर गोडी पळते आपली, बरोबर आहे? तर गोडी शुभ का मानली जाते?
बैलांच्या पुढं घोडी पळवली जाते म्हणजे माझ्या कानावर आतापर्यंत आले ते, त्याच्या मागचं कारण सांगतो मी की आपला जो कुलदैवत आहे खंडोबा, याचं जे वाहन आहे ते घोडी आहे आणि ती घोडी म्हणून आपण बैलांच्या समोर पळवतो.
म्हणजे गोडीचे गुण काय पाहिले पाहिजेत?
घोडीचा सगळ्यात महत्वाचा गुण म्हणजे पळणं, हा सगळ्यात महत्वाचा गुण. दुसरा गुण म्हणजे तिला देवमन असला पाहिजे, सगळे भोवरे जागच्या जागी असले पाहिजे. ही सगळी बैल, ही दोन्ही बैल कांड्यावर असतात, हा जुकाटात असतो आणि घोडी पुढंच असते, असा विषय आहे. आता हा जुकाटात आपण घेतलेला आहे, दोन घाट झाले जुकाटात घेतलाय, हा कांड्यावरच आहे, त्याला पण आता कांड्यावर घेणार आहे आपण मोठ्या बारीक.
बरं दादा, आरबूज आणि कोहीनकर ह्या ग्रुपनी खूप छान मुलाखत दिली. तर तुम्हाला माझ्याकडनं कॅमेरामॅन विकास जाधव आणि Shetkari brand pune या यूट्यूब चॅनलकडनं पुढच्या घाटासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद तुमचे, मनापासून आभार.